जय शिवराय मित्रांनो आणि आपल्या सर्वांचे स्वागत आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपल्यासाठी खारघर रेल्वे स्टेशनच्या समोर सेक्टर 1A LIG कॅटेगरीमधल्या 2BHK फ्लॅटची टोटल किंमत आणि त्याचा ब्रेकअप आपल्यासमोर घेऊन आलो आहोत आपल्या चॅनलच्या माध्यमातून. चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्त वेळ न घेता मित्रांनो, आपण सुरुवात करूया. मित्रांनो, खारघर सेक्टर 1A खारघर रेल्वे स्टेशनच्या अगदी समोर 2BHKचे फ्लॅट आपल्याला सिडकोच्या माध्यमातून, सिडको लॉटरीच्या माध्यमातून उपलब्ध झालेले आहेत. याच्यामध्ये आपल्याला जी विक्री किंमत आहे फ्लॅटची 87,50,000, ही जी किंमत आहे ही बेस किंमत आहे, बेस प्राइस आहे. त्याच्यावर आपल्याला 5% GST लागणार आहे. 5% GST जी असणार आहे 87,50,000 वरती 43,07,500 रुपये ती ऍड करून आपली किंमत होते 91,87,500 रुपये. त्यानंतर मित्रांनो, अनुषंगिक शुल्क जे आहेत ते आपल्याला पुढील प्रमाणे असणार आहेत, ज्याच्यामध्ये वीज पुरवठा नेटवर्क विकास शुल्क 3,375, त्याच्यावर 5% GST असणार आहे. पाणी जोडणी शुल्क 3,565 रुपये, त्याच्यावर देखील 5% GST add होणार आहे. आणि पाणी वितरण सुधारणा शुल्क त्याच्यामध्ये देखील 10,940 रुपये आणि त्याला 5% GST add करून टोटल जी किंमत आपली होणार आहे 18,774 रुपये. एकूण अनुषंगिक शुल्क जे आहेत आपल्याला 18,774 रुपये टॅक्सेस ऍड केल्यानंतर ॲप्लिकेबल होणार आहेत. यानंतर मित्रांनो, जे इतर शुल्क आहेत त्याच्यावर देखील आपल्याला 18% GST लागणार आहेत. इतर शुल्कामध्ये M आणि R निश्चित शुल्क जे आहेत, M and R fix amount जे आहे, फिक्स चार्जेस जे आहेत ते असणार आहेत 79,247 रुपये, त्याच्यावरती 18% GST लागून 93,511 रुपये होणार आहेत. इतर खर्च आहेत असे टोटल मिळून 94,636 रुपये असे इतर एकूण शुल्क आपल्याला लागू होणार आहेत. यानंतर मित्रांनो, स्टॅम्प ड्युटीकडे वळूया. स्टॅम्प ड्युटीमध्ये आपल्याला मूळ विक्री किमतीवर 5% मुद्रांक शुल्क म्हणजे स्टॅम्प ड्युटी भरावी लागणार आहे. 87,50,000 रुपयांवरती मित्रांनो 5% GST वर लागून आपल्याला मित्रांनो 4,37,500 रुपये होत. त्याच्यानंतर मूळ विक्री किमतीवर मेट्रो आणि रेल्वे उपकर 1% जे असणार आहे 87,500 रुपये. LBT स्थानिक संस्था कर मूळ विक्री किमतीवर 1% जे असणार आहेत 87,500 रुपये. असे टोटल स्टॅम्प ड्युटीचा जो खर्च आहे तो आपल्याला 6,12,500 रुपये येणार आहे. त्याच्यानंतर रजिस्ट्रेशनचे चार्जेस आहेत म्हणजे नोंदणी शुल्क. हे नोंदणी शुल्क मालमत्तेच्या मूळच्या मूल्याच्या 1% किंवा 30,000 रुपये यापैकी जी रक्कम कमी असेल ती. तर 1% जो आहे 87 लाखांवर तो आपल्याला जास्त होतो, त्यामुळे 30,000 रुपये आपण गृहीत धरतो. तर असा टोटल जो आपला खर्च आहे तो मित्रांनो पूर्ण टॅक्सेस ऍड केल्यावर खारघरच्या सेक्टर 1A LIG lower income group कॅटेगरीमधल्या 2BHK फ्लॅटची किंमत 99,43,410 रुपये आपल्याला होणार आहे. याच्यामध्ये मित्रांनो, सहाव्या मजल्यापासून आणि त्यापुढील प्रत्येक मजल्यासाठी प्रति चौरस फूट 10 रुपये दराने मजला वाढीव शुल्क म्हणजेच फ्लोअर राईजची किंमत देखील आपल्याला लागू होणार आहे, जी सहाव्या मजल्याच्या वर ज्यांचा सातव्या मजल्यावरती घर असेल, आठव्या मजल्यावरती घर असेल, तिथून पुढे शेवटच्या मजल्यापर्यंत आपल्याला 10 रुपये दराने फ्लोअर राईज देखील ॲप्लिकेबल होणार आहे. त्याच्यावर ती ॲड केल्यानंतर ही किंमत देखील चेंज होणार आहे. त्यामुळे टोटल किंमत आहे 99,43,410 रुपये. खारघर रेल्वे स्टेशन सेक्टर 1A LIG 2BHK flat. मित्रांनो, अशा प्रकारचे व्हिडिओ आपल्याकडे मानसरोवर, खांडेश्वर, पनवेल, त्याच्यानंतर यानंतर मित्रांनो उलवे, बामणडोंगरी, खारकोपर, कळंबोली, तळोजे या ठिकाणचे देखील आहेत. त्यामुळे मी मित्रांनो आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला देखील विसरू नका. धन्यवाद.